नमस्कार, आज आपण आलो शिरूर तालुक्यामधील अ, धुमाळ पिंपळे या ठिकाणी. नवनाथ सर आहेत. नवनाथ सरांना आपण टोमॅटोसाठी काही प्रोडक्ट दिलते, तर त्या प्रोडक्टचा त्यांना काय रिझल्ट आला, आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार सर.
नमस्कार, मी नवनाथ धुमाळ, अ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, पिंपळे धुमाळ. तर मी पहिल्यापासून शेतीच करतोय आणि मला आहे ना सनेज कंपनीच्या नरके मॅडम आणि अ, स्वाती मेदगे मॅडम ह्या दोन्ही मॅडमनी सांगितलं की बुवा आमच्याकडे आमच्या कंपनीचं हे प्रोडक्ट आहे, हे तुम्ही वापरा. मी त्यांच्यावरती विश्वास ठेवून मी त्यांचं सुरुवातीला सॉईल केअर आणि सनगार्ड घेतलं आणि प्लॉटला सोडलं पाण्यावाटं दोनशे लिटर पाण्यात मिसळून. तर मला त्याचा चांगला म्हणजे रिझल्ट आला, फुटे वगैरे भरपूर झाले. पण त्याच्यानंतर प्लॉटला आहे ना आमच्या बागामध्ये एक अमेरिकन आळी म्हणून आलेली आहे, तर त्या आळीचं नाव आहे टुटा आळी. तर त्या टुटा आळीमुळे आम्ही टोमॅटो लावायची बंदच केली. पण अं, हे मॅडम बोलले की आमच्याकडे आळीसाठी आणि अं, रसशोषक किडासाठी एक औषध आहे, तो तुम्ही वापरून पहा. तर अं, मी ते घेतलं त्यांच्याकडून आणि वापरलं. तर आज आहे ना, आज माझ्या प्लॉटमध्ये एकही तुटा नाही आहे आणि रसशोषक किडा पण नाही आहे. म्हणजे मला एवढं सांगायचं की बुवा पहिलं आम्ही ज्यावेळेस अं, सुरुवातीला ज्यावेळेस आमची चालू होईन म्हणजे टोमॅटो तोडायला, त्यावेळेस अं, जर दहा कॅरेट निघले तर आम्ही पाच कॅरेट फेकून द्यायचो आणि पाचच कॅरेट मार्केटला पाठवायचो. पण आता तसं नाही आहे. आता आम्ही सुरुवात केली तर सुरुवातीलाच आमचे तीस चाळीस कॅरेट माल निघाला, तर त्याच्यातून फक्त आम्ही एक तीन ते चार किलो एक अं, खराब म्हणजे थोडे असे थोडे डागी असे तो टोमॅटो बाजूला काढले, नाही तर बाकी सगळे मार्केटला पाठवले. आणि आता तुटा आमच्या प्ल- बागामध्ये राहिलेलं म्हणजे वैयक्तिक माझ्या प्लॉटमध्ये नाही आहे, पण आमच्या इकडे टोमॅटो लागवडी बंद झाल्या त्या तुटामुळे. पण आता या कंपनीच्या माध्यमातून मला जे औषध मिळालं, नरके मॅडम आणि अं, स्वाती मेदगे मॅडम यांच्या माध्यमातून जे औषध मिळालं आणि याचा खूप चांगला रिझल्ट रिझल्ट मला आलेला आहे. त्याच्यामुळे मी कंपनीचे खूप आभारी आहे. त्याच्यामुळे माझे उत्पन्न पण खूप वाढले.
पहा मित्रांनो, असं जबरदस्त हा टोमॅटोला रिझल्ट आला आहे. आणि एवढ्या ज्या परिसरात आता हे सर्व प्रगतशील शेतकरी मोठे, तर एवढ्या परिसरामध्ये टोमॅटोचं प्लॉट घेणे पूर्ण बंद केलं होतं या ट्विटा आळीमुळे. आणि त्या ट्विटा आळीवरती आपल्या सनेज प्रोडक्टचा जबरदस्त रिझल्ट आला आहे. आणि अं, जो ते जो ते अं, निम्मा माल अं, वीस म्हणजे जर चाळीस कॅरेट निघल्या तर वीस कॅरेट त्यांना फेकून द्याव्या लागत होत्या. पण आपल्या प्रोडक्टमुळं त्यांचं म्हणजे चाळीस कॅरेट मागं अं, एक ते दोन किलो फक्त माल वे त्यांचा वेस्टेज जातो, नाही तर सगळा माल त्यांचा मार्केटला जातो. सर, तुम्ही खुश आहेत का आपले प्रोडक्ट वापरून?
हो, मी खुश आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरायला पाहिजे का?
नाही, सगळ्यांनी वापरलं पाहिजे, काहीच अडचण नाही. आणि शिवाय बाकीच्या औषधाच्या मा- किमतीपेक्षा पण स्वस्त आहे, असं काही नाही लय महाग आहे म्हणून.
तर पहा मित्रांनो, असं जबरदस्त अं, आपल्या ॲग्रीसाठी रिझल्ट आलेला आहे. Wish you health, wealth and happiness. Thank you.